भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील ईठाण ते पवना हा जिल्हा परिषद अंतर्गत येणारा रस्ता आज रस्त्यापेक्षा खड्ड्यांचा महासागर आहे. 3 दशक झाली तरी या रस्त्याला डांबरीकरण, खडीकरण नाहीच नाही. रस्ता नसून हा लोकांसाठी जीवघेणा सापळाच बनलाय. फक्त प्रश्न असा की 30 वर्षापासून जनतेचे दुःख पाहूनही प्रशासनाने आणि जिल्हा परिषद सदस्यांचा कानावर ऐकू जात नाही का? पावसाळा आला की रस्त्याची दुर्दशा आणखीन भीषण होते. खोल खड्ड्यात पाणी साचून डबकी तयार होतात, चिखल्याच्या दलदलीतून वाहन अडकतात, विद्यार्थ्यांना शाळेत जाणं अवघड, शेतकऱ्यांना माल बाजारात नेणं त्रासदायक, तर रुग्णवाहिका अडकून जीव धोक्यात येतो. हा रस्ता खड्ड्याचा महामार्ग आहे की मृत्यूचा महामार्ग? स्थानिक लोकप्रतिनिधी याच गावच्या आसपास राहत असूनही आजवर रस्ता दुरुस्तीसाठी एक पाऊलही का उचलले नाही? गावकऱ्यांनी कित्येकदा तक्रारी करूनही निधी नाही म्हणून काम रखडलं. मग प्रश्न असा, निधी नाही की इच्छा शक्ती नाही? गावकऱ्यांचा आक्रोश आता प्रचंड वाढलाय. आमचा संयम सुटला तर मोठं आंदोलन उभं करू, त्यावेळी प्रशासनाला आमची ताकद पाहावी लागेल असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. ईठाण पवना रस्त्याची दुर्दशा म्हणजे विकासाच्या नावानं सुरू असलेल्या राजकारणाची लाजीरवाणी कहाणी आहे. जनतेचा जीव रोज धोक्यात टाकून हे अधिकारी आणि प्रतिनिधी अजून किती काळ मौन पाळणार? Garja Maharashtra 24 News करिता आकाश नंदा गवळी, लाखांदूर, भंडारा.
परिचय सांगा.
माझं पूर्ण नाव पुष्पलता लालाजी मरगळे आहे. मी ईठाण इथली सरपंच आहे. ईठाण ते पवना रोड आहे, हा 20 ते 25 वर्ष झाला त्याला खडीकरणसुद्धा झाला नाही आणि आजपासून ती म्हणजे आजपर्यंत तिथं कोणीच येऊन पाहिला नाही.
राहायला जाऊन नाही राहिलो, पण हे गड्डे म्हणजे असे कंबर कंबर म्हणल्याने सायकल नाही, पण आम्हाला पायी रस्त्याचा हा नाही शे, पण कोणताच नेता बाहेर रस्त्याला येऊन नाही राहिला, लक्ष नाही देत.
लक्ष देत